पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ मोटरसायकलची महारॅली. तुमच्यासाठी 5 वर्ष द्या, मागं पडलेल्या सांगलीला 25 वर्ष पुढे नेतो, पृथ्वीराज पाटील यांची सांगलीकरांना हाक. महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पृथ्वीराज पाटील यांनी नतमस्तक होऊन अभिवादन केलं आणि संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी संविधान संरक्षणासाठी आशीर्वाद द्या असं साकडं घातलं. तरण्या बांड सुमारे 1,500 युवकांनी मोटरसायकलवर मांड टाकली आणि आपला पृथ्वीराज बाबा सांगलीसाठी खंबीर उभाचा जयघोष करत मोटरसायकलची महारॅली मार्गस्थ झाली. पृथ्वीराज बाबा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा विजय असो, भारत माता की जय अशा घोषणांनी निनाद करत वाहतुकीला कोणताही अडथळा न करत महारॅली पुढे सरकत होती. वाटेत दुतर्फा सांगलीकर कौतुकानं पाहत पृथ्वीराज बाबा निवडून येणार असा अभिप्राय व्यक्त करताना दिसत होते. टिळक चौक, गणपती मंदिर चौक, college corner, lovely circle, Chinmay park, Sutgirni चौक, कुपवाड महावीर व्यायामशाळा, विजयनगर चौक, 80 फुटी रोड, त्रिमूर्ती रिक्षा स्टॉप, शामरावनगर चौक करत महारॅलीची सांगता झाली. उघड्या वाहनात उभं राहून पृथ्वीराज पाटील यांनी जनतेला हात चिन्हासमोरचं बटण दाबून भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन केलं होतं. ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी, पुष्पवृष्टी होत होती. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलं, विद्यमान आमदारांनी महागाई, बेरोजगारी, अशुद्ध आणि अपुरा पाणी पुरवठा, खड्डेमय रस्ते, उद्योजक आणि व्यापाऱ्यांच्या समस्या, मुली आणि महिलांवरचे अत्याचार, शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या हलाखीचं जीवन या प्रश्नावर विधानसभेत कधीच प्रश्न मांडले नाहीत. मी तुमच्यासाठी 5 वर्ष दिली, आता सांगलीची दयनीय अवस्था बदलण्याची गरज आहे. त्यासाठी आमदार बदला आणि माझ्या हात चिन्हासमोरचं बटण दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या. सांगलीचा आमदार कसा असतो हे मी कामातून दाखवून देणार, हा माझा शब्द आहे. या मोटरसायकल रॅलीतून सांगली अधिक चांगली करण्यासाठी जनतेनेच साथ द्यावी हा संदेश दिला गेला. रॅलीमध्ये सांगली मतदारसंघातले महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.